36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. इगतपुरी तालुक्यातील सालाबादप्रमाणे दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी बांबळेवाडी येथे एकादशीच्या दिवशी नामदेव सखाराम मेमाणे यांच्या घरी तुळशीच्या विवाहस्य प्रसंगी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये 7:30 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. सामुदायिक तुळशी विवाह नामदेव मेमाणे यांच्या शुभ हस्ते तुळशीचे विधिवत पूजन करून मंगलाष्टक आणि टाळ्यांच्या कडकडामध्ये उत्साही आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला आहे. या विवाह सोहळ्यासाठी महिला आणि लहान मोठ्यांसह सर्व ग्रामस्थांची उपस्थिती होती. हा विवाह सोहळा पुरोहित बंधू राजेंद्र बेलगावकर यांनी पार पाडलाय. विवाहानंतर सर्व ग्रामस्थांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या विवाहानंतर आता लग्न समारंभ मोठ्या धुमधडाक्यात सुरुवात होणार आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.